सुयोग महिला मंडळ आयोजित 50वे वर्ष सुवर्ण महोत्सवी आणि महिला दिनानिमित्त सूर्योदय हॉल अंबरनाथ येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तेथे प्रमुख पाहुणे म्हणून मेजर सुधीर वैद्य तसेच त्यांच्या पत्नी सौ स्वाती सुधीर वैद्य आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ओवळा माजिवडा विधानसभा विभाग सचिव सौ हर्षदा हेमंत मेस्त्री यांना आमंत्रित करून त्यांचा मान सन्मान केला. तसेच TV news चौफेर वार्ताच्या मुख्य संपादिका सौ कल्याणी किरण भांगरे यांचा पण मान सन्मान करण्यात आला. तसेच दैनिक पुणे मुंबई परिसर यांचे संपादक श्री सुदाम खारकर यांच्या पत्नी सौ राजश्री खारकर यांचाही त्या ठिकाणी मान सन्मान करण्यात आला. 50 वर्षापूर्वी नुकत्याच नावारूपास येणाऱ्या अंबरनाथ शहरामध्ये स्वर्गीय ताई जोगळेकर यांच्यासारख्या सुशिक्षित, सुजाण आणि दूरदृष्टी असलेल्या सर्वसामान्य महिलेने समविचारी स्त्रियांना एकत्र जमवून तात्कालीन परिस्थितीनुसार 25 जानेवारी 1975 रोजी सुयोग महिला मंडळाची स्थापना केली. असे रोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. अशा परिस्थितीत या मंडळाचा वटवृक्षाच्या रूपात झालेला विस्तार समस्त अंबरनाथकरांना नक्कीच अभिमानास्पद, कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे. वरिष्ठ समितीचे अध्यक्ष वासंती सरदेसाई, उपाध्यक्ष शैला आचार्य, खजिनदार सविता कासार, सचिव पूनम शिरोडे, सुप्रिया पेंढारकर आणि अन्य सक्रिय सभासद, तर कनिष्ठ समितीच्या अध्यक्षा सुनीता भालेराव, उपाध्यक्षा अनुराधा जुवेकर, सचिव अर्चना टाले आणि खजिनदार शलाका दुर्वे तसेच 5 समूह प्रमुखांच्या सहकार्याने मंडळाचा कारभार नीट सांभाळला जातो.
तुम्हाला एक प्रश्न आहे. आज महिला दिनानिमित्त तुम्ही आज असा वेगळा उपक्रम राबवलाय, त्याबद्दल तुमचा हेतू काय होता?
आम्हाला एरवीचे महिला दिन साजरा केले जातात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्त्रियांना आमंत्रित केलं जातं, पण आम्हाला रिअल हिरोज पाहिजे होते.
हिरोईन.
म्हणून हा रिअल हिरो, रिअल हिरोईन त्याच्यामुळे आम्हाला हे सपत्नीक आज आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, कारण आम्हाला त्या सैनिकांच्या प्रती खूप आदर आहे आणि हे सैनिक पत्नी आणि पती हे दोघं जण इथे उपलब्ध झाले आम्हाला आणि आम्हाला एक वेगळ्या प्रकारचा आनंद, वेगळ्या प्रकारची माहिती आम्हाला मिळून.
महिला. पाकिस्तान आणि भारतची लढाई होती सर, त्यावेळीचे जे काय झाल्यात गोष्टी ते सर थोडेसे आम्हाला सांगाल का आमच्या आत्ताच्या पिढीला?
71च्या लढाईमध्ये मी ज्या पोस्टवर होतो, ज्या पोस्टिंगवर होतो, तिथलंच मी सांगू शकतो. मी हुसेनीवाला बॉर्डर होतो, सतलज रिव्हर. सतलज रिव्हर फिरोजपूरच्या जवळ हुसेनीवाला बॉर्डर आहे, तिथे भगतसिंगाची समाधी आहे. आणि तो पाकिस्तानमध्ये येणारा खूप शॉर्टकट आहे पाकिस्तानला आत घुसण्यासाठी, पंजाब सुरू होते आणि तिथे माझी पोस्टिंग झाली होती ट्रेनिंग संपल्यानंतर लगेच. आणि ते 3 डिसेंबर ते 17 डिसेंबर असा तो युद्धाचा अनुभव मला मिळाला प्रत्यक्ष युद्धामध्ये.
आणि एवढा सुंदर राबवण्यात आला कार्यक्रम, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सांगायला अतिशय आनंद वाटतोय की सुयोग महिला मंडळाला हे 50वं वर्ष चालू आहे आणि आता या 50व्या वर्षात मी सुनीता भालेराव अध्यक्ष आहे. खूप छान कार्यक्रम राबवले जातात, शैक्षणिक, सामाजिक, कलात्मकदृष्ट्या त्यांची हे घेतले जाते, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात आणि सगळ्या प्रकारच्या आहेत, कमी वयोगटातल्या, ज्येष्ठ आहेत, त्या सगळ्या इतक्या उत्स्फूर्तपणे भाग घेतात. खूप छान आनंद वाटतो.
आणि ह्यामध्ये काय काय तुम्ही उपक्रम राबवता महिला मंडळमध्ये?
सामाजिक कार्यक्रम पण घेतो, जे की समाजात आपली मदत होईल, कोणते कोणते कार्यक्रम राबवले जातात आणि सांस्कृतिक होतात, जसे सणवार येतील, आपली सणवार संस्कृती परंपरा जपण्यासाठी जे कार्यक्रम असतात ते होतात, स्पर्धा होतात. महिलांना खूप त्यांच्या कलागुणांना, सुप्त कलागुणांना वाव मिळतो इथे.
मॅडम, तुम्ही काय सांगाल की तुम्ही तर सैनिकाची पत्नी आहात, त्याबद्दल दोन शब्द तुम्ही सांगा.
आज महिला दिनानिमित्त आम्हाला यांनी बोलवलं, पण मी त्याच्याविषयी आधी बोलते, मग पत्नीविषयी बोलते, कारण इथे यांनी दोन्ही कार्यक्रम साजरे केले आहेत. यत्र नार्यस्तु पूजयन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे नारीचा सन्मान होतो तिथेच देव वास्तव्य करत असतात. नव्या युगाची मी नव महिला आहे मनस्विनी, मी न दासी मी न देवता, जगेन माणूस म्हणून. आम्हाला स्त्रियांना माणूस म्हणून जगायला आवड, आम्हाला दासी पण नको आणि देवतेचेही स्थान नको. नागरिक मी नव्या युगाची, शांतीवरती श्रद्धा माझी, शिक्षणातून उजळीन जीवन, जगेन माणूस म्हणून. हे आमचं आज महिला दिनाचं गीत आहे. आता तुम्ही विचारलं मला एक सैनिक पत्नी म्हणून मला तर खूप अभिमान आहेच आहे. आणि यांनी जसं सांगितलं की शूरा मी वरिले, असंच माझी भावना होती या सैनिकाशी लग्न करताना, कारण मला समजलं होतं की यांनी खूप पराक्रम केलेला आहे. तिथे सैनिक म्हणजे 21व्या वर्षी हे बॉर्डरवर लढायला गेले, ट्रेनिंग संपल्या संपल्या. तर काही काही जणांना लढाईचा अनुभव सुद्धा मिळत नाही, पण यांना लगेच लढाईचा अनुभव मिळाला आणि त्यांचे अनुभव खूप हृदयस्पर्शी आहेत, म्हणून मी ते या पुस्तकात शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जिद्द एका सैनिकाची हे पुस्तक त्यातूनच तयार झालेलं आहे.
मॅडम, ते पुस्तक तुम्ही बोललात की आपले पंतप्रधान जे PM आहेत त्यांनी पण म्हणजे पुस्तक पाहिलंय आणि खूप खूप छान अशी कमेंट पण केली आहे. ते दोन शब्द सांगा ना, ते काय म्हणाले? सर तुम्ही सांगा.
पुस्तकाचं जो पुस्तकातून मिळालेले जे पैसे आहेत ते प्राईम मिनिस्टर फंडासाठी यांनी पाठवले, तर त्यांच्या अकाउंट्स डिपार्टमेंटमधून चांगलं ॲप्रिसिएशन लेटर आले याला, खूप छान कामगिरी केली तुम्ही आणि आता प्राईम मिनिस्टरकडनं कधी वेळ मिळतोय त्याची आता ते वेटिंग ते बोलणार आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
म्हणजे पंतप्रधान कार्यालयातून फोन आला होता की सैनिकांनी तर खूपच छान कामगिरी केली आहे आणि पंतप्रधान त्यांच्याशी बोलू इच्छित आहे, तर तुम्ही आमच्याशी कधी बोलाल? तर आम्ही म्हटलं की तुम्ही सांगा, तुमच्या जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा आम्ही बोलू.
त्यांच्या तारखेची
त्यांच्या तारखेचीच आता वाट पाहत आहोत आम्ही. 15-20 दिवसापूर्वीच फोन आला होता त्यांचा आम्हाला.
बाकी तुम्ही तर सुयोग महिला मंडळमध्ये कार्यरत आहात, तुम्ही सांगा इकडचे अनुभव आणि कसा काय तुमचा प्रवास आहे.
सर्वप्रथम महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना शुभेच्छा आणि सांगायला अत्यंत आनंद होतोय की सुयोग सारख्या एकदम नामांकित अंबरनाथ इथे जे मंडळ आहे तिथे मला सामावून घेतलेले सगळ्यांनी. आणि चूल मूल तर हे असतंच, कायम असतं, पण स्त्रियांच्या सुप्त गुणांना वाव देणारं जे व्यासपीठ आहे ते सुयोग. तसंच इथे एक योगिनी पण आहे, खूप आहे मंडळ, पण त्यातलं ते जुनं ज्याचा आता सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहे. प्रत्येक सणवार हे अगदी झोकात साजरे केले जातात. सगळ्या वयोगटातले इथे आहेत, त्या अगदी म्हणजे आनंदाने उत्साहाने उत्साह ओलांडून त्यांची कामं चाललेली असतात, गुण्या गोविंदाने नांदतायत. प्रत्येक सण असा नाहीये की अगदी नटून थटून जसं म्हणजे एखाद्या आपल्या घरातलं कार्य असतं त्याप्रमाणे येतात. इथे अनेक नगरसेवक आहेत, आमदार आहेत, प्रत्येक आम्हाला भरघोस आम्हाला पाठिंबा देतात. आमची जी कार्यकारिणी आहे ती पण आम्हाला खूप सांभाळून घेते. ॲज अ ग्रुप लीडर म्हणून मला अत्यंत आनंद होतोय की ह्या एक सुयोग मंडळाचा मी एक भाग झालेली आहे. धन्यवाद.
कसं काम करते त्याच्याबद्दल 2 मिनिटं आहे का, मला माहिती आहे आपली वेळ संपत आलेली आहे, तरी पण असं एक वेगळं कार्यकौशल्य करणाऱ्या उपस्थित असलेल्या हर्षदा मिस्त्री 2 मिनिटं आपल्याशी हितगुज साधतील. कार्यक्रमाची वेळ संपत आलेली असली तरी 5 मिनिटं जरा थांबा कृपया.
सर्वात प्रथम सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र.
आणि इथे सुयोग महिला मंडळ यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते आणि ते जे मान्यवर आहेत त्यांना मी नमस्कार करते. मी फक्त एवढंच सांगेन की महिला म्हणून आपण कुठेही कमी पडायचं नाही. ह्या म्हणजे कुठल्याही गोष्टी कधीही कितीही संकट येऊ दे, पण शांत डोक्याने विचार करायचा आणि पुढे जायचं. मी प्रत्येक वेळी अशा म्हणजे बऱ्याच गोष्टी केल्या आहेत, बऱ्याच छोट्या छोट्या मुलींना म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणतात त्या गोष्टी आम्ही बऱ्याच मुलींना वाचवलंय. कधी कधी काय होतं माहितीये, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला आपलं कुटुंबाची पण जबाबदारी असते, कुटुंबही सांभाळावं लागतं आणि बाहेरही आपण ह्या गोष्टीमध्ये सक्रिय राहावं लागतं. पण तरी देखील तुम्ही सगळ्या महिला तुम्ही वेळात वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी करता, मला त्याचा खरंच अभिमान आहे. आणि मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, थोडा थोडक्यात मी माझं भाषण संपवते. धन्यवाद.